योग्य नाही आहे, पण धनंजय मुंडेंनी जनप्रतिनिधी असताना लोकांची लाज सोडली आहे, त्याच्यासाठी त्यांना लाज वाटत नाही. आणि स्वतःच्या घर असताना आणि खोटी गोष्टी करताय लोकांच्या समोर की माझ्या प्रकृती चांगली नाही आहे, माझी मुलगीच्या शिक्षण आहे, त्याच्यासाठी मी इथे राहत आहे. पण धनंजय मुंडेच्या मालाबार हिलमध्ये फ्लॅट आहे, सगळ्यांना माहिती आहे. हे त्यांच्या जे शपथपत्र आहे त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे त्याचं स्पष्टीकरण. आणि पवईमध्ये पण एक फ्लॅट आहे आणि जे माझा फ्लॅट आहे तो पण त्यांच्याही आहे. धनंजय मुंडे जरी तुला तुझे फ्लॅट रेंटवरती दिलेले आहे, तो जे माझा फ्लॅट आहे ते पण तुझा फ्लॅट आहे. तू तुझी दुसरी बायकोसोबत येऊन तू इथे राहा, मी दुसरीकडे जाते, पण जे शासकीय निवासस्थान आहे ते तुम्ही सोडा. हे मी तुम्हाला एक नोटीस देते मीडियाच्या माध्यमातून की ते तुम्ही सोडा. आणि धनंजय मुंडे, तुला जरी असं वाटते की तुला परत मंत्रिपद भेटेल और तू तिथेही राहू शकतात, तो असं कधीही होणार नाही. तुझ्या आमदारकी पण जाणार आहे. तो मंत्रिपदचे जे आहे ते स्वप्न तो तुम्ही बघूच नका. आणि मी एकच बोलते की तू जे सांताक्रूजचा फ्लॅट आहे आपला तिथे येऊन तू राहा आणि जे शासकीय निवासस्थान आहे ते खाली करा.